उपवासाचा कुरकुरीत डोसा बटाटा.
इथे मी घेतलेला आहे दीडशे ग्रॅम वरई. चांगली निवडून घ्यायची आहे आणि पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला ही. आणि धुवून झाली की आपल्याला हे दोन तास पाण्यातच भिजत ठेवायची आहे आणि नंतर आपण मिक्सरला फिरवणार आहोत. इथे मी घेतलेला आहे दीडशे ग्रॅम साबुदाणा आणि इथे भिजवलेली वरई घेतलेली आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला चांगलं पातळ पेस्ट होस तोपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हलवून घ्यायचं आहे. आता आपण हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेणार आहोत. साईडला मी बटाटा पण उकडत ठेवला होता, तो थंड झाल्यावर मी त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण इथे करणार आहोत बटाट्याची भाजी. दोन चमचे तेल टाकायचं आहे, त्यामध्ये ही पेस्ट टाकायची आहे आणि तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे काप टाकायचे आहेत बटाट्याचे त्यामध्ये. आता आपण टाकलेला आहे चवीनुसार साखर आणि मीठ, एक मोठा चमचा दाण्याचा कूट आणि दोन मिनटं हे फक्त हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. ही भाजी पण एकदम रेडी आहे, झटपट होणारी आहे. आता आपलं हे बॅटर सेट झालेलं आहे. आपण इथे टाकणार आहोत उपवासाचा डोसा. त्यासाठी मी इथे एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. कडकडीत पॅन तापून ठेवायचा आहे. पॅन तापलं की आपल्याला ह्याच्यावर हे बॅटर टाकायचं आहे डोसाचं.
ह्यामध्ये वरई असल्यामुळे हा छान असा कुरकुरीत खुसखुशीत होतो. तुम्हाला जर मऊ हवा असेल तर तुम्ही ह्यावर डोसा टाकला की त्याच्यावर झाकण टाकू शकता, म्हणजे तो सॉफ्ट होतो. वरून अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. साईडनी त्याचे असे कडे सुटले की डोसा आपल्याला पलटी करायचा आहे. सो हे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे.